बांधवांनो, झाली सुरुवात, सकाळ झाली आणि नाश्त्याची सोयसुद्धा सुरू आहे. एकंदरीत अंबेजोगाई या ठिकाणची, अंबेजोगाईच ना दादा? अंबेजोगाई येथून आलेले मराठा बांधव आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल या ठिकाणी परत एकदा खिचडीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. नाश्त्याची सोय सरकारने जरी नाही केली तरी मराठा बांधव हा सक्षम हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते कुठंतरी होताना दिसत आहे. दादा, काय सांगसाल, कसं आहे नियोजन?
काय सांगतो ते फडणवीस तर काय करायला गेले व्यवस्था.
बरं.
आमची आम्ही पूर्ण एक महिन्याचं राशन पाणी घेऊन आलेलो आहोत.
बरं.
जोपर्यंत आरक्षण देत नाही फडणवीस तोपर्यंत इथून काय मराठा हलत नाही.
सदावर्ते तर म्हणते आता पुन्हा याचिका दाखल करतो पाटलाच्या विरोधात.
बेवकूफ आहे सदावर्ते. सदावर्तीचं काय घेऊन बसला मूर्खांचा.
मला सांगा, कालची सोय वगैरे कशी झाली? तळ वगैरे साचलेलं होतं का?
बघा गेला तर फक्त मागासलेला समाज आहे. त्याचं कारण आहे की 75% मराठा समाजात शेतकरी. एवढं जर कळकळीची विनंती असेल आणि जर सरकारला समजत असेल, आता ओबीसी संख्या म्हणतात की 65% त्यांना आरक्षण 70% वाढवून दिले, ते 70% आरक्षण कोणाचं आहे? मराठीचं आरक्षण आहे ना. फक्त आज खरं बोलायला कोणी घाबरत नाही. सरकारला काय भीती की ओबीसीचं वोट बँक कमी होईल, पण कुठंतरी मराठा समाजावर अन्याय होत आहे आणि यामध्ये सगळ्या सामील आहे. आता सरकारचा विरोधात असेल, एकंदरीत तुम्ही बघत असाल तर मागलच्या सरकारनं तेच केलं, आता तेच केलं. आणि आज आम्हाला अशी वेळ बघत असाल की कुठलंही सरकारला एवढं मराठा समाज आज मुंबईत येऊन बी आम्हाला तशी सोय दिलेली नाही आहे.
कालचं नियोजन कसं होतं, काय केलं सरकारनं तुमच्यासाठी?
काहीच नाही, काहीच नव्हती काल. तर काल तर उठलं जे इथं खाऊ गल्ली आहे जे आम्हाला माहीत नव्हती, आम्ही तिथं खाय गेलो तरी आम्हाला काहीच भेटलं नाही, ना पाणी सोय ना काही नाही. रात्री आझाद मैदानामध्ये अक्षरशः लाईट सहित नव्हती. म्हणजे एखादा जर एखादा नेतृत्व नेता करीत असेल, एखादा सामान्य माणूस करत असेल, त्याचे हाल जर असे असतील,
मुख्यमंत्री तर म्हणतात मी हिंदुत्ववादी आहे.
हे नावात हिंदुत्व आहे, फक्त वोट बँक हिंदुत्व आहे. आणि हिंदुत्व जर तुम्ही दिसत असाल, आम्ही कोणत्या समाजाचे आहे? आम्ही हिंदूच आहेत ना. जर एवढा मराठा समाज हिंदूसाठी जगत असेल, हिंदू मराठा समाज एवढं जर कार्य हिंदूसाठी असेल तर आज हिंदू समाजाचा ही ना घात आहे ना. आणि हिंदू धर्म कोणामुळे? बरोबर आहे.
बरोबर.
18 पगड जाती जर लढल्या, पण आज मागास कोण राहिलं?
स्वतः ओबीसी नेते म्हणणारे आज तर परत एकदा पुण्या इथं एक बैठक होणार आहे. त्या
तर हे जे ओबीसी नेते नावाला आहेत, तुम्ही आमच्या इकडे आला, आम्ही गेवराईचे, तुम्ही त्या दिवशी बघितलं असेल, अक्षरशः त्या धनगर बांधवांनी मारलं, वंजारी बांधवांनी मारले. तर कशामुळे? कारण ते नेतृत्व कुठलंही असेल लोकांच्या जीवावर असतं. आज जरांगे पाटला शब्दावर आम्ही इथवर आलो, कुठलाही कुणाचा पैसा न घेता आज आम्ही इथं महिनाभर बी राहू, हे असते नेतृत्व.
पाटलाची तब्येत थोडी खालावली चाललेली आहे. आज दुसरा दिवस आहे खरं तर, आज थोडी तब्येत सुद्धा डाऊन झाली.
आज जर सरकारचा निर्णय झाला नाही तर आम्ही रोडवर जाऊन बसणार आहे.
पण सरकारच्या माध्यमातून आवाहन करण्यात आलेले की तुम्हाला पार्किंगची वगैरे सोय दिली आणि तुम्ही आज तर रस्त्यावरती खिचडी करताय.
अहो गाड्या एवढ्या, बरोबर आहे. आज आता आज असे सरकार तर सोय देत नाही, शेवटी आम्हालाच काहीतरी करावं लागणार आहे, कारण सरकारच्या हातात बांगड्या घातलेल्या आहेत, तुम्ही बघत असाल आणि दिसतंय बी. फक्त काय आहे की त्यांना राजकारण करायचं. आम्ही तुम्ही दिसत असाल आम्ही राजकारण करायला आलो का?
शेतकऱ्यांचेच पुत्र आहेत.
सगळे शेतकरी, आमचे वडील शेतकरी, सगळे शेतकरी. इथं कोणीही शिकलेलं नाही किंवा मग त्यांच्याकडे नोकरदार नाही, कुणीच नोकरदार नाही, हे सगळे शेतकरी.
शेतकऱ्यांचे हाल मांडले का सरकारने? काल तुमची सोय वगैरे कशी केली?
अहो, कर्जमाफी आज मला सांगा, मराठा समाज 75% मराठा समाज शेतकरी आहे. 700 लोक आत्महत्या करतात दरवर्षी, 6 महिने 700 लोक आहेत. ते सगळे जास्त कोणते आहेत? मराठा समाजाचे आहेत. म्हणजे शेतकरी कुठल्या समाजाचा नसतो, विषय नसतो. पण आज कुठलं सरकार म्हणजे असं नाही की त्याच्या सुखी आहे, कुठलाच समाज सुखी नाही.
सर्व समभाव.
हा, आमच्यात आहे. मी म्हणलं आज आमच्यासोबत काही ओबीसी बांधव आहेत, काही दुसऱ्या जातीचे बांधव आहेत, तुम्ही त्यांना विचारा. आज आमची मदत करायला हे ओबीसी बांधव आहेत, हे ओबीसी बांधव आहेत. तुम्ही विचार करा ना, आमच्या जातीभेद नाही आहे, पण सरकार आमच्या मागण्या पूर्ण करीत नाही आहे आणि दरवेळी आम्हाला एक गाजर देतो.
तर हे होत्या भावांनो प्रतिक्रिया. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून देण्याचं काम किंवा काम करण्याचा प्रयत्न हा मराठा समाजाच्या वतीने केला जात आहे. या ठिकाणी नाश्त्याची सोय सुरू आहे आणि निश्चितच लोकपरिवर्तन न्यूजवरती चॅनलवरती नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.